छत्रपती संभाजीनगर शहरात महानगरपालिकेकडून विनापरवानगी हजारो लोकांचे घर पाडण्यात आले. सिद्धार्थ उद्यानात गेट पडून झालेल्या मृत्यूत अद्यापही पीडितांना न्याय मिळाला नाही. अशा विविध मागण्या घेऊन आज अण्णाभाऊ साठे फाउंडेशनच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली आहे.
आज आम्ही अण्णाभाऊ साठे फाऊंडेशन तसेच सकल मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही निदर्शन करीत आहोत, कारण की महापालिकेच्या हलगर्जीपणामुळे आमच्या समाजातील 2 ते 3 व्यक्तींचा अपघात झालेला आहे, परंतु महापालिका आयुक्त याकडे कानाडोळा करीत आहे. कुठल्या प्रकारची शासकीय मदत करत नाही, कुठल्या प्रकारच्या पीडित कुटुंबियाला न्याय देत नाही, त्यांना त्या ठिकाणी नोकरी सुद्धा देत नाही. आम्ही त्यांना 2 ते 3 वेळेस विनंती सुद्धा केली, तिथं उपोषण लावलं, परंतु हा हुकुमशाह असलेला मनपा आयुक्त कुठल्या प्रकारचं मनावर घेत नाही. अशा मनपा आयुक्ताच्या विरोधात आज आम्ही कलेक्टर ऑफिस या ठिकाणी त्याचा निषेध म्हणून आज आम्ही निदर्शन लावले आहोत. आणि हा सदरील आयुक्त हा खरोखर जातीवाद करतो आहे, कारण की 2 ते 3 वेळेस आम्ही उपोषण लावून 4 दिवस उपोषणला बसले असताना सुद्धा त्या आयुक्तांनी कुठल्याही प्रकारची ते लहान लहान मुलं असताना सुद्धा त्यांनी काळजी घेतली नाही.
आयुक्त जातीवाद करतोय.
त्यामुळे आम्ही या मनपा आयुक्ताचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि त्या विरोधात आम्ही हा आंदोलन लावलं आहे.
सरकारला काय मागणी करणार?
सरकारला आम्ही अशी मागणी करत आहे की ह्या मनपा आयुक्ताची चौकशी ईडी मार्फत करण्यात यावी. त्याने खूप मोठ्या प्रकारचा भ्रष्टाचार केला असेल म्हणून अशा प्रकारचा हुकुमशाहप्रमाणे वागत आहे. या कलेक्टर साहेबांनी आमची मागणी या ठिकाणी पूर्ण केली नाही तर पुढची मागणी आम्ही मंत्रालयावर करणार आहोत.